जालन्यामध्ये आज बंजारा समाजाचा जिल्हाधिकारी कार्यालयावर जनआक्रोश मोर्चा निघालेला आहे. बंजारा समाजाला एसटी प्रवर्गामध्ये आरक्षण देण्याच्या मागणीसाठी मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जालन्यामधील जिल्हाधिकारी कार्यालयावर बंजारा समाजाच्या वतीनं भव्य मोर्चा काढण्यात आला. शहरामधील मम्मा देवी चौकामधून मोर्चा निघालेला आहे. या मोर्चामध्ये बंजारा वेशभूषेमध्ये महिला भगिनी सहभागी झाल्या. जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत माघार नाही अशी भूमिका त्यांनी धारण केलेली आहे आणि सरकारला सुद्धा इशारा दिला आहे. जालन्यामध्ये आज बंजारा समाजाचा मोर्चा निघालेला आहे. जनआक्रोश मोर्चाला सुरुवात झालेली आहे. बंजारा समाजाला एसटी प्रवर्गामध्ये आरक्षण देण्याच्या मागणीसाठी हा मोर्चा निघालेला आहे. महिलांचा मोठा सहभाग आपल्याला या मोर्चामध्ये पाहायला मिळतोय. खरं तर राज्यामध्ये विविध ठिकाणी गेल्या काही दिवसांपासून बंजारा समाज हा रस्त्यावर उतरलेला आहे. विविध ठिकाणी निदर्शनं सुद्धा केली जात आहेत आणि एकच मागणी केली जाते, एसटी प्रवर्गामध्ये आम्हाला आरक्षण द्या. जर मराठा समाजाला आरक्षण मिळू शकतं तर आमच्या सुद्धा मागण्यांची पूर्तता करा अशी मागणी सध्या केली जाते.
बंजारा समाजाला एसटी प्रवर्गात समावेश करून एसटी प्रवर्गातून आरक्षण द्यावं या मागणीसाठी आपण बघू शकतो की जालन्यातल्या जे गांधी चमन या ठिकाणून आता मोर्चाला सुरुवात झालेली आहे. मोठ्या प्रमाणात आपण बघू शकतो की हजारोच्या संख्येने आता या ठिकाणी बंजारा समाज हा गांधी जो चौक आहे त्या ठिकाणी जमा व्हायला सुरुवात झालेला आहे. आपण बघू शकतो की बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण मिळालंच पाहिजे या मागणीसाठी आता बंजारा समाज सुद्धा आक्रमक झालेला आहे. आपण बघू शकतो मराठा आरक्षणाच्या मागणीनंतर हैदराबाद गॅझेट लागू करण्याची मागणी झाली होती आणि हैदराबाद गॅझेट नुसार जो हैदराबाद गॅझेट मध्ये आहे तो बंजारा समाजाला आहे एसटी प्रवर्गात असल्याचं दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता आपण बघू शकतो की ज्याप्रमाणे माधव कोळी समाज आक्रमक झालेला होता त्याचप्रमाणे आता बंजारा समाजाने मराठा समाजाला ज्याप्रमाणे कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे त्याचप्रमाणे हैदराबाद गॅझेट लागू करून हैदराबाद गॅझेट लागू करून या ठिकाणी बंजारा समाजाला या ठिकाणी बंजारा समाजाला या ठिकाणी एसटी प्रवर्गातून आरक्षण द्यावं अशी मागणी आता या ठिकाणी जोर धरू लागलेली आहे आणि हजारोच्या संख्येने आपण बघू शकतो की या ठिकाणी आता मोर्चामध्ये बंजारा समाज या ठिकाणी दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे. Laxman Solunke, N D T V Marathi, Jalna.